राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
मराठा आरक्षण आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात जोर धरत असून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये कालपासून उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणाला पाठिंबा म्हणून कागल तालुक्यातील सकल मराठा समाज बांधवांनी एक दिवसाचं ठिय्या आंदोलन कागल येथील बसस्टँड परिसर छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे केले. या आंदोलनात KDCC बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, कागलचे माजी नगराध्यक्ष प्रकाश गाडेकर, नितीन दिंडे, नितीन काळबर, संजय चितारी, नाना बरकाळे, सौरभ पाटील, संग्राम लाड, प्रवीण काळबर, ज्येष्ठ नागरिक शामराव पाटील, हिदायत नायकवाडी, कासिम मुल्ला, बाबासाहेब काझी, सुलतान काझी यांच्यासह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते. यावेळी भैया माने यांनी मराठा आरक्षण ही काळाची गरज असून आरक्षणाची मागणी लावून धरली आहे. त्यांच्यासह उपस्थित मान्यवरांनी आरक्षण प्रश्नी आपल्या भावना व्यक्त केल्या. कागलमधील मुस्लिम समाजाने आंदोलनस्थळी येत मराठा समाजाच्या आरक्षण मागणीला समस्त मुस्लिम समाजाच्या वतीनं पाठिंबा दिला. यावेळी बोलताना समीर नाईकवाडी यांनी मराठा समाज हा आमचा मोठा भाऊ असून आम्ही कायम लहान भावाप्रमाणे त्यांच्या पाठीशी असून प्रसंगी मुंबईला धडक मारू अशी ग्वाही दिली आणि कागलमध्ये विविध स्तरातून या आंदोलनास पाठिंबा मिळतो आहे.